आज बीएड डीएड बीकॉम आणि ग्रॅज्युएट वाले बघा फिरतात रानमाळाला. आज बीएड डीएड बीकॉम आणि ग्रॅज्युएट वाले बघा फिरतात रानमाळाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. जगात ग्रेट ठरला अण्णाभाऊ माझा, रशियात नाव केलं साहित्याचा राजा. जगात ग्रेट ठरला अण्णाभाऊ माझा, रशियात नाव केलं साहित्याचा राजा. अण्णाभाऊच्या त्या कीर्तीवरी नेहरू सुद्धा विचार करे, टेन्शन मध्ये तो आला. अण्णाभाऊच्या त्या कीर्तीवरी नेहरू सुद्धा विचार करे, टेन्शन मध्ये तो आला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. लेखणीला होती त्यांच्या तलवारीची धार, अन्यायाच्या विरोधात करीत सेवार. हो, लेखणीला होती त्यांच्या तलवारीची धार, अन्यायाच्या विरोधात करीत सेवार. असा लोकशाहीर पुन्हा होणे नाही र, सांग तू सार जगाला. असा लोकशाहीर पुन्हा होणे नाही र, सांग तू सार जगाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. संयुक्त महाराष्ट्राची लढविली चळवळ, वाचविली मुंबई लावून यावळ. संयुक्त महाराष्ट्राची लढविली चळवळ, वाचविली मुंबई लावून यावळ. आशीच लिखाण सार सौरभचा त्याला सूर, अर्पित त्यांच्या चरणाला. आशीच लिखाण सार सौरभचा त्याला सूर, अर्पित त्यांच्या चरणाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ माझा साहित्य सम्राट झाला.